काही अडचण आली का? एक अडचण आलेली. मी कोकणामध्ये होतो. समुद्र किनाऱ्याचा तो प्रदेश होता आणि त्या प्रदेशामध्ये एक वीस किलोमीटर असा उंच पहाड होता आणि त्याला आंबोली घाट म्हणतात. मी त्यावेळी कोकण प्र प्रदेश संपवला होता आणि कोल्हापूरकडे जात होतो. आंबोली नावाचा घाट आहे. जवळपास वीस किलोमीटरचा घाट मला चढण होती, चढण जाणं होतं. पण त्या वीस किलोमीटरच्या घाटात वीस किलोमीटरच्या घाटात पायी चालणं होतं आणि सकाळी निघाल्यावर रात्रीपर्यंतच तो घाट मला पार करणं होतं. कारण घाटात हिंस्त्र पशुपक्षी प्राणी आहेत असं तिथल्या गावकऱ्यांनी मला सांगितलं. एकतर म्हणे ट्रकात सायकल टाकून जा, नाही तर मग एस टीत साय वर सायकल टाकून तू निघून जा, पण तू घाटातून रात्रीच्या तीन किंवा चारच्या आधीच घाटातून बाहेर निघाला पाहिजे. मी रस्त्यानं जात असताना पायी, त्यात ऊन कडक, पायांना प्रचंड गरम लागत होतं आणि रस्त्याने जाताना तीन चार वेळ अशी मोड आले की ज्यावेळेस ट्रक भरधाव वेगानं माझ्या आजूबाजूने गेलेत. मलाही खूप भीती वाटली. असाच एक ट्रक माझ्या आजूबाजूने गेला. मी तर वाचलो, पण समोरून एक फोर व्हीलर येऊ राहिली आणि माझी गाडी, मी तर वाचलो पण त्या गाडीला ते धडकलं. तर आम्ही त्यांना वाचवायसाठी गेलो, ते वाचलेत, गाडी बाजूला लावली त्यांची. त्यामध्ये माझा एक तास दीड तास गेला. मग मला जे घाट वीस किलोमीटरचा सायंकाळी चार पर्यंत कंप्लीट करायचा होता, मी दुपारी दोन वाजले तरी अर्ध्यापर्यंतच पोचलो होतो. मला तेव्हा दोन वाजतापासूनच भीती वाटायला लागली की आता घाट पूर्ण होईल कसा. तरी मी चढत राहिलो, चढत राहिलो. तर त्या दिवशी मी हिंमत केली की हा घाट पाच वाजेपर्यंत कंप्लीट करायच लागते, त्याच्याशिवाय पर्याय नाही. मी त्यावेळी जे कष्ट केले ना, जी हिंमत करायचा प्रयत्न केला, तर ती माझ्यासाठी सर्वात मोठी अडचण होती की हे हा घाट माझ्याच्यानं पूर्ण होऊच शकत नाही. पण मी तो पूर्ण केला, हिमतीनं पूर्ण केला आणि आठवत राहिलो की भीती असते ना मनामध्ये, की एखाद्या भीती कोणा दाखवली की आपण चांगले कठीण प्रयत्न करतो. मी त्या दिवशी कठीण प्रयत्न केले. रात्री खूप पाय दुखत होते माझे, मीच माझे पाय दाबत होतो. पण तो दिवस माझ्यासाठी अगदी तो ॲक्सिडेंटसुद्धा आणि माझे नंतर मला करावे लागलेले कष्ट मी विसरू नाही शकत तो दिवस.